राम राम शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र Ajay Avhale, आपला कृषी मित्र युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण आले- आलेलो आहोत टोमॅटोच्या प्लॉटवरती. टोमॅटो प्लॉट हा बघू शकता तुम्ही, फुल फ्लॉवरिंगमध्ये, फुल सेटिंगमध्ये आहे. फुल सेटिंगमध्ये असताना आपल्याला ढगाळ वातावरणात जी फुल ड्रॉपिंग होत आहे त्यामध्ये आपल्याला फुल ड्रॉप होऊन द्यायचे नसेल. फुल ड्रॉप म्हणजे काय, सतत पाऊस, ढगाळ वातावरण यामध्ये फुलांची सड सड ही खूप होत आहे. ती फुलांची सड व ड्रॉपिंग रोखण्यासाठी आपल्याला जे आपण एक जबरदस्त कॉम्बिनेशन देणार आहे ते म्हणजे दोनशे लिटर पाण्यासाठी त्याचे प्रमाण असेल व तुमच्या पिकावर कोणताही अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट नको आहे, त्यामध्ये तुम्हाला ती फवारणी घ्यायची आहे. अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट असेल थोडाफार तर तो कव्हर बी त्यामध्ये होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी जे घ्यायचे आहे त्यामध्ये तुम्हाला रोको रोको हे दोनशे ग्राम, कुमानियल पाचशे मिली व गोदरेज डबल शंभर मिली किंवा सह्याद्री बायोटेक कंपनीचे ब्लूमर हे पंचवीस मिली घ्यायचे आहे. व तुम्ही पाऊस पडल्यानंतर दोन घंटेच्या जरी फवारणी केली तरी फुल अं, तुमचं थांबेल व पाऊस पडण्याच्या अगोदर दोन घंटे जरी अगोदर फवारणी केलेली असेल तरी शंभर टक्के हे फुल थांबेल. आपण हे प्रॅक्टिकली प्लॉटवर केलेलं आहे, त्या त्यामधून आपल्याला जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. त्यामुळे आपणही तुम्हाला जबरदस्त कॉम्बिनेशन देत आहे. धन्यवाद.